तर आता शेवटचा प्रश्न,
हां.
की तर पुढची जी पिढी आहे, म्हणजे आता नवीन पिढीकडे काय झालेलं आहे?
हां. नाही, मधातले मी सेवा काळामध्ये जे संघर्ष झाले, हां, अनेक संघर्ष झाले.
हां. हां. बरं. बरं, ठीक आहे. सेवा काळात काय काय संघर्ष झाले त्याबद्दल माहिती.
हां. हां.
हा प्रश्न मग त्याच्यानंतर शेवटचा प्रश्न विचारेल.
अच्छा, अच्छा.
तर म्हणजे तुम्ही जे जीवन जगले लहानपणापासून तर आता म्हणजे 75वी येईपर्यंत, तर ते शॉर्टमध्ये सांगाल थोडे थोडे, कारण आपल्याला वेळ थोडा कमी असतो.
हां, हां, हां. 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 हां, हां, हां. हां, हां.
तर कोणते कोणते संघर्ष आले आणि त्याला मुकाबला म्हणजे काय, त्याला म्हणजे काय म्हणतात, त्याला सामना कसा केला याबद्दल आणि त्यातून कसे घडत आले शॉर्टमध्ये, म्हणजे समरी.
हं. हां, हां. हं. हां. हं. हां. सुरू?
हां, सुरू सुरू सुरू.
अच्छा. तर अनेक प्रसंग आले.
हां, हां.
1990-91मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जन्मशताब्दी आणि महात्मा ज्योतिबा फुलेंची एक स्मृती शताब्दी पूर्ण वर्ष आम्ही एक साजरं करायचं असं सेलू, जिल्हा परभणी इथं ठरवलं.
हां. हां. हां, हां.
11 समित्या तयार केल्या.
हं.
प्रत्येकाकडे जबाबदारी दिली.
हां.
पैसे कलेक्शन करणे आणि त्यांना देणे, त्यांच्याकडून एस्टिमेट घेणे आणि सगळे प्रत्येक महिन्याला कार्यक्रम घ्यायचे, एक किंवा दोन, एक किंवा दोन असे.
हं. हं. हां, हां. हां, हां.
मुलांचे शिक्षण म्हणजे coaching classes, free of coaching classes, गणित आणि इंग्रजी.
हां, हां. हां, हां. इंग्रजी.
तसंच त्यामध्ये व्याख्यानमाला, तर त्या व्याख्यानमालाला आम्ही एक त्यावेळेला डॉक्टर गंगाधर पानतवणे सरांना बोलावलं होतं.
हां, हां. हां.
तर ते त्यांचे फोटो गिटो आहेत आमच्याकडे <laughs> त्यावेळचे.
हो, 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 हो. हां, हां.
तर समता या विषयावरती त्यांचं व्याख्यान होतं. <clears throat> म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले आणि बाबासाहेबांना समता कशा पद्धतीची अपेक्षित होती अशा प्रकारचं ते.
हं, हं. हो, हो, हो. हं, हं, हं. हां, बोला, बोला.
हां हां अशा पद्धतीचं ते होतं.
बोला ना, बोला. हं.
ते सगळे कार्यक्रम होत असताना <clears throat> त्या सेलूवरून एक 25-30 किलोमीटर अंतरावर एक जिंतूर नावाचं गाव आहे, आपल्या चारठाणा नावाचं गाव आहे.
हां, हां. हं. हां, हां.
आणि त्या चारठाण्या गावला <clears throat>
हं.
तिथे एक आपल्या विजयादशमीचा कार्यक्रम आला, म्हणजे एक ग्रामीण भाषेत दसऱ्याचा कार्यक्रम आला.
हां. हं, हं.
तर त्या दसऱ्याच्या कार्यक्रमाला त्या गावाला काय करायचे, तेथील उच्चवर्गीय लोक म्हणजे विशेष करून ब्राह्मण लोक हे आपल्या लोकांना एक हल्या घेऊन द्यायचे, रेडा रेडा घेऊन द्यायचे, त्याची पूजा करायची आणि वाजत गाजत गावातून मिरवणूक काढायची आणि त्याचा मुसलमानाच्या हाताने त्याची मान कापायची आणि त्याच्या मटण, त्याचं मांस कापायचं आणि सगळ्यांना मटण द्यायचं आणि लोक आपापल्या परीनं ते हे करून दारू पिऊन आपलं एन्जॉय करायचे.
हां, हां. हां, हां. रेडा. हं. हं. हां, हां, हां. हां. हां, हां.
हे मला माहीत झालं. तर मी आणि डॉक्टर नरेंद्र नगराळे, ते नूतन महाविद्यालय तिथे होते, त्यांच्यासोबत आणि काही अजून 2-3 माणसं, आम्ही 4 जण गेलो होतो त्या गावला.
हां, हां. हं.
तिथे तिथल्या कार्यकर्त्यांची मिटिंग घेतली आणि ही प्रथा बंद झाली पाहिजे, ही प्रथा बंद झाली पाहिजे.
हां. हो, बरोबर आहे. हं.
तुम्हाला मटणच खायचं आहे ना, तर साला आम्ही तुम्हाला बकऱ्या घेऊन देतो, हां, आम्ही तुम्हाला कोंबडे घेऊन देतो, हां, परंतु तो हल्या कापायचा नाही आणि हल्या हे करायचा नाही.
हं. हं.
अशा 2 मिटिंगा घेतल्या आणि त्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी म्हणजे आदल्या दिवशी ते तो प्रोग्राम असतो त्याचा, ते हल्या कापायचा, आणि दुसऱ्या दिवशी मग ते का आपला रावण दहन असते.
हं. हां, रावण दहन.
हां, तर त्या दिवशी आम्ही मुक्कामाला गेलो. मग तिथल्या त्या चारठाणकरनं काय केलं, पोलीस स्टेशनला रिपोर्ट दिला की इथे ह्या ह्या खोब्रागडेने असा असा हे केला, इथे दंगल होण्याची शक्यता आहे, अशांतता होणार आहे, म्हणून 4-5 पोलीस आले होते तिथे.
हं. हं. हं.
तर पोलिसांना आम्ही सांगितलं की बा आम्ही आमचं तसं काही हे नाही, तुम्ही ऐका, आम्ही जे काही भाषण करणार आहोत, आम्ही जे काही लोकांना प्रबोधन करणार आहोत, त्याच्यात काही अदरवाईज वाटलं तर काही करा.
हां. हं. हं. हां, हां. हो ना, बरोबर आहे.
हां, तर मग आम्ही जे प्रबोधन करीत होतो की ह्या वाईट रूढी ज्या आहेत, अंधश्रद्धेच्या रूढी आहेत, ह्या आपण फेकून दिल्या पाहिजे.
हं.
आपल्या बुद्ध धर्मामध्ये असं नाही आहे.
हं. हं.
आपल्या बुद्ध धर्मामध्ये सत्य हे स्वीकारायचं आहे, हे सगळ्या असत्य गोष्टी आहेत. तर अशा पद्धतीने मग तो कार्यक्रम त्या म्हणजे हल्या कापायचा, रेडा कापायचा, तो संपला विषय.
हं.
म्हणजे त्याच्यानंतर ती तिथली प्रथा बंद झाली.
संपलं. हं, हं, हं.
हा एक प्रकार. दुसरा, सेलू येथे काय झालं, तिथे नगरपालिकेच्या मिटिंग होत्या, निवडणुका होत्या.
हं. हां, हां.
तत्कालीन आमदाराने एक 10,000 रुपये मागितले, बाकीच्या अधिकाऱ्यांना मागितले.
हां, हां.
त्यांनी मिटिंग घेतली होती आणि सांगितलं की क्लास 1 अधिकाऱ्यांनी 15,000 द्यावे आणि क्लास 2 अधिकाऱ्यांनी 10,000 रुपये द्यावे.
हं.
मला चिठ्ठी पाठवली, मी काही पैसे दिले नाही. पैसे नाही दिले तो माझ्या पाठीमागे लागला.
हं, हं, हं.
हां, मग त्याने काही इकडे तिकडे पत्रव्यवहार सुरू केला की याची बदली करा, हा बदमाश आहे, हा असा आहे, हा भ्रष्टाचारी आहे, हां, याची चौकशी करा वगैरे वगैरे.
हं, हं. हां. हं, हं.
तर असं सगळं येऊ लागलं.
हं.
तर कलेक्टरने मला बोलावलं. तर मी काही कलेक्टरकडे गेलो नाही. तर माझ्याकडे आधी तहसीलदार आले, त्याच्यानंतर SDO आले की तुम्हाला कलेक्टरनं बोलावलं.
हं.
मी काही गेलो नाही. तर दरम्यानच्या काळात मी काय केलं, एक पोलीस स्टेशनला रिपोर्ट केला त्या आमदारच्या विरोधामध्ये, आणि त्या ठाणेदारला सांगलं हा रिपोर्ट लावू द्या, FIR दाखल करू नका, जेव्हा FIR मी तुम्हाला सांगेल तेव्हा FIR दाखल करा जो.
हं. हां, हां. हां, हां. बरोबर आहे.
<laughs> कारण ठाणेदारचे माझ्या संबंध चांगले होते.
हां, हां.
हां, तर
बरोबर.
पण ठाणेदारला असं वाटे की साला याने ॲट्रॉसिटी ॲक्ट खाली हे केला असलं पाहिजे. हां, म्हणून तर मग ते तेव्हा परभणीला नेगी नावाचे कलेक्टर होते.
हां, हां. बरोबर आहे. हां, हां.
तर नेगी कलेक्टरनी विचारणा केली की बा ह्या खोब्रागडे मला भेटायला काय येत नाही, काय भानगड आहे?
हं, हं.
मग त्यांनी झापलं आमच्या आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्याला, त्यांचं नाव लमा मगर होतं, लक्ष्मण मगर, SDO.
हां. मगर.
मग ते सकाळी आले एक दिवस, सकाळी 8 वाजता घरी आले.
हं.
अरे बॅरिस्टर, मला बॅरिस्टर म्हणायचे, बॅरिस्टर तो ते कलेक्टर साहेबाला नाही भेटला?
हां.
म्हणलं नाही. म्हणलं काहून नाही?
हं. हं.
मी म्हणलं मला माहीत नाही ना म्हणलं. अरे म्हणलं ते तुम्हाला तहसीलदार भेटले, ते का डेप्युटी कलेक्टर भेटले आणि मी तुला निरोप पाठवले.
हं.
तर ठीक आहे म्हणलं. मग त्यांच्या गाडीत बसून आलो परभणीला.
हं.
परभणी सेलू 60 किलोमीटरचं अंतर आहे.
हं.
तिथे आल्याच्यानंतर ते म्हणतात बा तू जा कलेक्टरला जाऊन भेट.
हं. हां, हां.
मी म्हणलं मला पत्र पाहिजे ना, असं कसं, ते महसूल विभाग आहे, आपला कृषी विभाग आहे, एका विभागातून दुसऱ्या विभागात जायसाठी आपल्याला पत्र पाहिजे, प्रशासन आहे.
हं. हं.
हां, आणि तुम्हाला जर प्रशासन समजत नसेल तर मग माझा नाईलाज आहे, तुम्ही पत्र देत नसाल तर मी निघालो म्हणलं.
हं. हं.
उतरलो खाली, वरती होतं ऑफिस, खाली उतरलो.
हां, हां.
अरे अरे ते खोब्रागडेला बोला.
हां, हां.
आलो. आल्याच्यानंतर थांब थांब थांब, मग त्यांनी पत्र लिहिलं आणि दिलं माझ्याकडे.
हं.
मी ते वाचलं आणि ते दिलं फेकून.
हं.
हे असं पत्र असते का म्हणलं?
<chuckles> हो, बरोबर आहे.
अहो साहेब, हे पत्र आपण कलेक्टरला देत आहोत, हे तुम्ही मला दिलं म्हणलं, त्याची एक प्रत कलेक्टरला पाहिजे.
हं.
पत्र टाईप करा, त्यात विषय लिहा आणि एक प्रत मला द्या आणि एक प्रत कलेक्टरला द्या, त्याच्यावर जावक क्रमांक टाका, दिनांक टाका आणि तसं पत्र मला पाहिजे म्हणलं.
हं. हं. बरोबर आहे. हं.
हां, नाही तर मी चाललो म्हणलं. अरे थांब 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 थांब. मग त्याने ते पत्र टाईप केलं आणि ते
हं. हं.
ते पत्र घेऊन मग मी कलेक्टर ऑफिसला गेलो.
बरोबर आहे.
कलेक्टर ऑफिसला गेल्या गेल्या मला असं शिवीगाळ केलं.
हं. हं.